हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला मी आज सुरुवात करते. तर आज माझ्या देवघरामध्ये पूजा झालेली होती आणि पूजा ही झाल्यानंतर जी देवावर मी जी फुले ठेवली होती त्यातलं एक फूल नेमकं हातामध्ये डायरेक्ट आलं. म्हणजेच मंदिरावर जे मी फूल ठेवलं होतं ते डायरेक्ट माझ्या हातामध्ये पडलं. तर याचे काय संकेत असतील देव जाणो, पण मी जसं ऐकलं आहे तसं जर सांगायचं म्हटलं तर सॉरी हां, लहान मुलं आहे समजून घ्या. तर सांगायचं म्हणलं तर आयुष्यामध्ये अशा दोन ते तीन वेळा झालेल्या आहेत. एक तर सर्वात अगोदर ही गोष्ट म्हणजे एकदा अशी गोष्ट घडली होती, ती म्हणजे आमची नवीन गाडी घ्यायच्या अगोदरची गोष्ट आहे. एक आठ दहा दिवस अगोदर असंच फूल पडलं होतं आणि अचानक गाडी घेण्याचा हा निर्णय झाला होता आमच्या घरामध्ये. तर असं म्हणतात की जे आपलं विग्रह म्हणजेच आपले जे देव असतात त्याच्यावर ठेवलेलं जे फूल असतं ते फूल जर अचानक खाली पडलं, ठेवल्या ठेवल्या पडणं तर ते असं असतं की आपण व्यवस्थित ठेवलं नसेल किंवा ती जागा कमी पडत असेल ते फूल ठेवायला, किंवा ते आपण अलगद ठेवलं असेल जेणेकरून ते पडत असेल, असं नाही. पण जर आपण पूजा केल्यानंतर जर एक दोन ते तीन मिनिटांनी किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधी लागला असेल त्याच्यानंतर जर ते फूल पडलं असेल तर त्याचे आपल्याला शुभ संकेत हे बघायला मिळतात. मी स्वतः माझ्या आयुष्यामध्ये हे शुभ संकेत पाहिलेले आहेत. एकदा नाही तर दोनदा अशा गोष्टी घडलेल्या आहेत. एकदा घरामध्ये गाडी आलेली आहे आणि दुसरी म्हणजे अशी शुभ वार्ता अशी समजलेली आहे. तर काही अशा गोष्टी असतात आपण म्हणतो की अशुभ आहे की शुभ आहे, तर खरंच आपल्या दिव्यामध्ये जेव्हा एक फूल तयार होतं ते पण फूल आपल्यासाठी खूप शुभ असतं, खूप शुभ असतं. तर अशा काही गोष्टी असतात त्या अशा काही शुभ गोष्टी असतात त्या आपल्या आयुष्यामध्ये होत असतात. आपल्या घरामध्ये आपण जर एखादी देवाची मनोकामना पूर्ण भक्तिभावाने आपण देवाची पूजा केलेली असते आणि आपली ती लवकरात लवकर फळाला येणार असते, हे याचे संकेत असतात. आयुष्यामध्ये आपण जर काही देवाला मागितलं असेल, त्याची आपण पूजा अर्चना केली असेल आणि ते फळ आपल्याला लवकरच आपल्याला मिळणार आहे, हे याचे संकेत असतात. आपल्या घरामध्ये जेव्हा क्लेश, कलह ह्या अशा गोष्टी होत असतात. अशा गोष्टी होत असतात तेव्हा आपल्या घरामध्ये आपल्याला हा खूप त्रास होत असतो आणि त्याच्यानंतरच हळूहळू हळूहळू तुम्ही पूजा, तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून जर तुम्ही पूजा धार्मिकतेकडे थोडंसं लक्ष दिलं तर आपल्या घरातील हळूहळू क्लेश, कलह त्याच्यावर छोटे छोटे उपाय आपण आपल्या आयुष्यामध्ये जर केले ना तर आपल्या घरामध्ये जे काही क्लेश, कलह असतील, ज्या घरगुती भांडण ह्या अशा गोष्टी जर होत असतील ना तर त्या हळूहळू हळूहळू कमी होण्यास आपल्याला मदत होते. कारण मी माझ्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींचा खूप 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 अनुभव घेतलेला आहे. गेली दीड ते दोन वर्ष झालं जसं मी स्वामी सेवेमध्ये आलेलं आहे तसं माझ्या आयुष्यामध्ये खूप असं चांगलं पॉझिटिव्ह एकदम एनर्जी व्यवस्थित चांगलं खूप घडत आहे, एनर्जिक एकदम घडत आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की अशा घटना ह्या तीन वेळा झालेल्या आहेत. आजची घटना आहे ती तिसरी. आता काय माहीत घरामध्ये सुख समृद्धी शांती नांदते, लक्ष्मी नांदते. हे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून तर खूप मी हे सांगते की नक्कीच हे होत आहे. फूल पडणं म्हणजे खूप शुभ आहे, अशुभ काही नाही आहे. काहींना वाटत असेल की अशुभ काही घडतंय की काही, मनात अजिबात चिंता आणू नका. खरंच हे शुभ असतं. आणि विशेष म्हणजे मिस्टरांना व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यांना मंदिरातली आजची देवपूजा दाखवत असतानाच नुकतंच त्यांना व्हिडिओ कॉल केला आणि दाखवलं आणि त्यांनी स्वतः त्यांनी ते सुद्धा पाहिलं आणि आज त्यांना पहिल्यांदा विश्वास बसला की खरंच हे अचानक मंदिरातलं फूल कसं काय पडलं हे ते सुद्धा म्हणाले. तर आज काय वेगळं घडतंय का काय असं ते मला म्हणाले पण तर त्यांना अक्षरशः सांगितले की मागच्या वेळेस पण असंच झालं होतं आणि आत्ता नेमकं तुम्ही स्वतः पाहिलं. खरंच आयुष्यामध्ये सुख समाधान एवढंच यावं, बाकी काही नको आहे. माणसाच्या आयुष्यामध्ये सुख समाधान जरी असलं ना, लक्ष्मी प्राप्ती आयुष्य आयुष्यात कधीही ती आपल्याला कमी पडत नाही. घरामध्ये सुख असेल तर लक्ष्मी ही आपल्या घरी येतच असते. ज्या घरामध्ये सुख शांती समृद्धी क्लेश कलह नसतात, ज्या घरामध्ये शांती असते, वादविवाद नसतात, प्रेम घरामध्ये असते, त्यांच्या आयुष्यामध्ये शांती सुख समृद्धी ही येतच असते. आणि धनप्राप्ती, पैसा, संपत्ती ह्या गोष्टीसुद्धा देवी लक्ष्मी स्वामी समर्थ आपल्याला कधीच कमी पडून देणार नाहीत. ही देवाचीच आज देवाने मला दिलेले संकेत आहेत की माझ्या आयुष्यामध्ये इथून पुढे येणारे जे काही संकट असतील ते त्यांनी मागे टाकलेले आहेत आणि माझ्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी ही येणार आहे हेच त्यांनी सांगितलेलं आहे. हे फूल पडलेलं म्हणजेच हे देवाचे मला असे संकेत मिळालेले आहेत. मी देवाला नमन केलं आणि माझी जी इच्छा होती ती लवकरात लवकरच पूर्ण होईलच ही आशा मी करते आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. धन्यवाद.